तुम्ही कोणाला ए पोरा, ए काळे कपडे कशाला खाली बस म्हणतो रे, गप्प बरा गोंधळ घालतो उगाच काम धंदा. हे काळ्या कपड्यावर लोक तुम्ही जास्त बोलता करता. मी सांगतोय हे सगळ्यांनी आता लक्षात घ्या. तुम्ही पाच जण खाली बसा, चला बस खाली, बस बस खाली, बाहेर या, चल. मला तर तुमच्या इकडे बघता सुद्धा ना, इकडे बघताय आणि इकडे बघताय. सगळ्याला आवाज येतोय का? परत म्हणू नका इथे बसलेले कोणी मला ऐकायला नाही आलं. पुन्हा एकदा विचारतो, आवाज सगळ्याला येतोय का? आपलं आमरण उपोषण दहा वाजल्यापासून सुरू झालं. तुम्हाला मला एक महत्वाची माहिती द्यायची. आपण समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी झालंय हे कोणी विसरू नका. नुसतं गडबड गोंधळात समाजाचा वाटोळं करू नका. कोण काय सांगताय, कोणाचं काय म्हणणं आहे ऐकून घ्यायचं शिका. आपण शिकलो नाही, आपण लोकांच्या बुद्धीनं चाललो म्हणून आपल्या समाजाचं सत्तर वर्ष वाटोळं केलं हे काही मराठ्यांनी विसरू नका. एकजुटीचा फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला पुरी ताकद लावायची. आपलं ठरलं होतं मुंबईला जायचं आणि आमरण उपोषण सुद्धा आझाद मैदानावरच करायचं. त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावरती आलोय आणि आमरण उपोषण सुरू केलंय. आता तुमची काय जबाबदारी? उंबर झाली हो. मला काही दिसेना पुढे. आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या. सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता, हे बोलारे आहेत गपचे बायको घरात.
गपचूप उभा राहा. सरकार आपलं ऐकत नव्हतं, आपल्याला सहकार्य करत नव्हतं, म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं मुंबईला जायचं आणि मुंबई जाम करायची. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मुंबईला येणार होते आणि जाम पण करणार होते आणि केली पण. आता आपल्याला सरकारनं सहकार्य केलंय. मी काय बोलतोय लक्षात ठेवा, सरकारने सहकार्य केलं.